नमस्कार, आता उपस्थित आहे आपण नेरूळ ईस्ट. तर बघू शकता, माझ्यासमोर बाथरूम आहे आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आपण शीतपेयाकडे जास्त आकर्षित होतो. तसंच याच्यामध्ये फेमस आणि लोकांच्या आवडीचा आहे तो म्हणजे उसाचा रस. तर उसाची गाडी दिसली की आपण उन्हाच्या तडाख्यामुळे आपण लगेच तिथे थांबतो, आपणही पितो आणि आपल्या मुलाबाळांनाही देतो. तर अशातच हे बाथरूमचा जो गटर आहे, बाथरूमचा जे टाकी आहे, त्या टाकीच्या वरती हा ऊसाच्या पेंड्या ठेवलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्याच बाजूला बाथरूम आहे. तर निश्चय केला नंबर पहिला आणि स्वच्छता महानगरपालिकेकडून एक मोहीम राबवली जाते की स्वच्छतेसाठी. तर हे पूर्णपणे ऊसाचा जो पेंड्या आहेत, ऊस आहे, तो पूर्णपणे बाथरूमच्या टाकीवरती ठेवलेला आहे आणि बाजूला गटर पण ओपन आहे, ते बघू शकता तुम्ही, हे गटर ओपन आहे. आणि हेच आपल्याला आपण कुठली शहानिशा न करता आपण त्यांच्यावर विश्वास ठेवून हा रस निपुटपणे पिऊन टाकतो आणि आपल्या मुलाबाळांनाही देतो. तर माझी शासन प्रशासनाला आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला विनंती आहे की अशा लोकांवरती कारवाई करणार का, जे जनतेच्या जीवाशी खेळते, आरोग्याशी खेळते, अशा लोकांवरती कारवाई करणार का? का या लोकांना अशीच नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्यासाठी परवानगी दिलेली आहे? हे बघू शकता, पूर्णपणे त्या बाथरूमच्या टाकीवरच हा ऊस ठेवलेला आहे आणि हेच आपण पितो, कारण आपल्या आरोग्याशी हे लोक बिनधास्तपणे खेळतात कुठलीही साफसफाई न करता. तर माझी विनंती आहे, जे आरोग्य अधिकारी आहेत नवी मुंबई महानगरपालिकेचे, त्यांना कळकळीची विनंती आहे की अशा लोकांवर तात्काळ कारवाई करावी, जेणेकरून लोकांचं आरोग्य धोक्यात येणार नाही, याची दक्षता नवी मुंबई महानगरपालिकेने घ्यावी, ही विनंती.